फास्ट फूड आणि हॉटेलिंगच्या जमान्यात गावाकडची अस्सल चव हरवली आहे असं तुम्हाला वाटत असेल तर थांबा. ओम श्री गुरु माऊली घेऊन आले आहेत चटण्या आणि मसाल्यांचा नैसर्गिक आणि गावाकडचा फॉर्म्युला. लाकडी घाण्यावरील तेल वापरून देशी मालापासून बनवलेल्या विटा गोल्ड स्पेशल, गावरान स्पेशल, मटन स्पेशल अशा चटण्या आणि मटन मसाला, चिकन मसाला, बिर्याणी मसाला असे अस्सल गावाकडची चव देणारे मसाले. त्यामुळे आता घरगुती जेवण, शेतातील पार्टीचे जेवण यांची चव तुम्हाला ओम श्री गुरु माऊली मसालाच देणार. सोबतच खपली गव्हापासून बनवलेल्या विविध स्वादातील शेवया तसेच स्पेशल व्हेज व नॉनव्हेज ग्रेव्ही मिळेल. आपल्या ऑर्डरनुसार घरगुती चटणी तयार करून मिळेल. भारतात सर्वत्र स्थायिक असलेल्या गलाई बांधवांच्या पसंतीला उतरलेली दर्जेदार स्वादिष्ट चटणी हे आमचे वैशिष्ट्य. अभ्यासू ग्राहक, चोखंदळ गृहिणी, दर्दी खवय्यांच्या पसंतीला उतरलेले मसाले, चटणी, ग्रेव्ही आणि ड्रायफ्रुट्स यासाठी विटे शहरातील अग्रगण्य ठिकाण ओम श्री गुरु माऊली मसाले अँड प्रोडक्ट्स, साळशिंगे रोड, विटा. संपर्क पंच्याऐंशी चोपन्न चौऱ्याऐंशी सत्याऐंशी चौदा आणि पंच्याण्णव पंच्याण्णव शून्य दोन एकोणनव्वद चौतीस.
नमस्कार, क्रांती न्यूजमध्ये आपलं स्वागत. विटे शहरातील विश्वात्मा सोशल असोसिएशन व पुणे येथील इनाली फाउंडेशनच्या वतीने प्रोस्थेटिक हँड कॅम्पचे आयोजन करण्यात आले होते. कृत्रिम हात गोरगरीब गरजू दिव्यांगांना मिळाल्यानंतर त्यांच्या चेहऱ्यावर वेगळंच समाधान खुललं. अनेकांना आत्मविश्वास निर्माण झाला, तर अनेकांना आपल्या दैनंदिन कामात या हाताचा खूप मोठा उपयोग होईल असा विश्वास निर्माण झाला. अनेकांच्या चेहऱ्यावर खुललं तेजाचं प्रतिबिंब आणि अनेकांच्या डोळ्यात आनंदाश्रू तरळले. याबाबत विविध क्षेत्रातील विविध स्तरातील अनेक मान्यवरांसह गरजू लाभार्थी यांनी दिलेल्या प्रतिक्रिया पाहूया.
सोशल असोसिएशननं आज जो बॅटरीवरती चालणार मोफत इलेक्ट्रिकल हँड स्कॅन घेतलेला आहे, अतिशय स्तुत्य उपक्रम आहे. अशा गोष्टीची अत्यंत गरज आहे. जे का रंजले गांजले त्याशी म्हणे जो आपुले, तोची साधू ओळखावा देव तेथेची जाणावा. या या उक्तीप्रमाणे विश्वात्माचं हे काम अतिशय अतिशय योग्य आणि अत्यंत स्तुत्य आहे.
अ, विश्वात्मा सोशल असोसिएशन विटा आणि इनाली फाउंडेशन पुणे यांच्या संयुक्त विद्यमाने आज जो हा कृत्रिम हात बसवण्याचा कार्यक्रम आयोजित केला आहे, या कार्यक्रमाला महाराष्ट्रातून, कर्नाटकातून बावन्नपेक्षाही अधिक इथं लाभार्थी उपस्थित आहेत. ही फार मोठी बाब आहे. एखादा अवयव नसणं शरीरामध्ये आणि त्याचं जे काही दुःख असतं ते त्या माणसालाच कळत असतं. अशा दुःखी माणसांना हे कृत्रिम हात मोफत देऊन त्या असोसिएशननं आपल्या एवढं महान कार्य केलेलं आहे. अशा लोकांच्या जीवनामध्ये आनंदाची झालर त्यांनी पांघरली आहे. हे त्यांना द्यावे तेवढे धन्यवाद थोडेसे.
नमस्कार, मी शीतल रंगराव दबडे, राहणार भोसे, तालुका मिरज, जिल्हा सांगली. आज विटा येथे अ, विश्वात्मा सोशल असोसिएशन यांच्या माध्यमातून व इनाली फाउंडेशन यांच्या माध्यमातून आज विटा येथे इलेक्ट्रिक हात देण्याचा कॅम्प ठेवलेला. तर या कॅम्पमध्ये मला हा इलेक्ट्रिकल हात बसवण्यात आलेला आहे. सदर हात हा माझ्या पूर्वीच्या आर्टिफिशियल हातापेक्षा हलका व वापरण्यास सोयीस्कर आहे. अगोदरचा जो आर्टिफिशियल हात होता त्याला लॉकसाठी दोन्ही काखेत बेल्ट येत होता. त्या बेल्टचा वापर करताना काखेला त्रास होत होता. त्या इलेक्ट्रिकल हातासाठी दंडावरती लॉकचा बेल्ट येतो. हा फायदेशीर आहे व वापरण्यास एकदम हलका व सोयीस्कर आहे.
एकोणीस मे रोजी विटा केमिस्ट भवन येथे विश्वात्मा सोशल फाउंडेशन व इनाले फाउंडेशन मार्फत ज्या लोकांना हात नाही त्या लोकांना चालणारा कृत्रिम हात देणारा जो कॅम्प झाला तो अतिशय स्तुत्य उपक्रम होता. अगदी हात से हात मिलाव म्हणते त्याप्रमाणे ज्यांना हातच नाही त्यांच्याशी हात कसा मिळावा, त्यांना आधार कसा द्यायचा, ही जी भावना ज्यांच्यामध्ये आहे त्यांच्यासाठी हा कृत्रिम हात देण्याचा जो उपक्रम विश्वात्मा सोशल असोसिएशनने इनाले फाउंडेशन मार्फत चालला, त्याचा लाभ अतिशय चोपन्न गरजू लोकांना झाला आणि त्यांच्या हातामध्ये हा कृत्रिम हात बसवल्यानंतर त्यांच्या चेहऱ्यावर फुललेला आनंद पाहताना खरं तर ह्या इनाले फाउंडेशनचे लोक आणि विश्वात्मा सोशल असोसिएशनचे लोक यांना जो हर्ष झाला असेल तो शब्दात वर्णन करण्यासारखा नाही.
हो.
आणि जिल्हा अध्यक्ष म्हणून विटा केमिस्ट भवन अशा कार्यक्रमाला आम्हाला देण्याची संधी मिळाली, ती अशा सामाजिक कार्यक्रमाला हॉल दिल्याबद्दल अतिशय समाधान आहे. आणि खानापूर तालुका, सांगली जिल्ह्यात जे कोणी असे लाभार्थी असेल त्यांना इथून पुढे जर गरज लागली तरी सुद्धा ही इनाली फाउंडेशन तो हात देण्याची तयारी दर्शवलेली आहे. आणि ज्या लोकांनी या शिबिराचा लाभ घेतला आहे अशा लोकांनी त्यांच्या संपर्कात येणाऱ्या लोकांना सांगितलं तर जास्तीत जास्त या तालुक्यातील, जिल्ह्यातील लोकांना लाभ होऊन या शिबिराचं सार्थक होईल असं मला वाटतंय. अशा सामाजिक कार्यक्रमात केमिस्ट असोसिएशन कायम कुठल्याही संस्थेबरोबर काम करायला हातात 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 हात घालून काम करायला उत्सुक असेल.
नमस्कार, मी कोल्हापूरहून आलो, विजयसिंह देसाई. आज विश्वात्मा फाउंडेशन विटा आणि इनाली फाउंडेशन पुणे याच्या माध्यमातून आज विट्यामध्ये जे अपंग बांधव, म्हणजे ज्याचे हात हे नाहीत, अशा गोरगरिबांसाठी हाताचं शिबिर घेतलं. त्यात खूप सर्वसामान्य आणि गरीब लोकांना आज या फाउंडेशनतर्फे हात मिळाले आणि त्यांच्या जे चेहऱ्यावरचे समाधान आहे ते खूप वेगळ्या प्रकारचं समाधान आज त्या गरिबांच्या चेहऱ्यावर ते उपलब्ध झालं. आणि असंच काम यांच्या या विश्वात्मा फाउंडेशनतर्फे विविध क्षेत्रात काम चालू राहू दे आणि अशा गोरगरिबांचे आशीर्वाद सर्व विश्वात्मा foundation, Manaji sir Kadam sir, doctor Manaji Kadam sir यांच्या पाठीशी राहतील.
हो.
लता यशवंत कुलकर्णी, गाव बामणे. अं, मला हे हात भेटल्यानंतर आनंदी आहे मी आणि मला कामाला मदत होईल हे हात मिळाल्यानंतर. आणि मी विटा असोसिएशनचं आभारी आहे. हात अं,
विश्वात्मा
विश्वात्मा
विश्वास विश्वात्मा असोसिएशन संस्थे विटेचं मी आभारी आहे.
इनाली फाउंडेशन.
विनाली फाउंडेशनचं.
आभार.
मी यशवंत तानाजी कुलकर्णी, गाव बामणी आणि ही माझी मिसेस लता यशवंत कुलकर्णी, जिल्हा कोल्हापूर. अं, जन्मताच एक वर दीड वर्षानंतर तिचा हात कट झालेला असून आतापर्यंत आम्ही कोणत्याही आतापर्यंत अं, त्यांनी किंवा त्यांच्या कुटुंबातील व्यक्तींनी कोणत्याही प्रकारचा अवयव घेतला नव्हता. पण आज आजच्या या अं, विश्वात्मा सोशल असोसिएशन विटा आणि इनाली फाउंडेशन पुणे यांच्या संयुक्त विद्यमानाने आज माझ्या मिसेसला अं, उजव्या हाताचा म्हणजे एक हात आहे त्या ठिकाणी तिला दुसरा हात दिलेला आहे.
सोशल
त्याबद्दल मी आणि माझे कुटुंब या सर्वांचेच पुन्हा एकदा आभार मानतो.
याचा उपयोग कसा होईल किंवा काय काय होईल तुम्हाला असं वाटतंय किंवा काय कसं?
आणि भावी काळामध्ये तिला अ, या हाताचा उपयोग तो अतिशय आनंदमय वातावरणात त्याचा तो उपयोग करेल आणि त्याचा उपयोग होईल.
घरातल्या कामासाठी.
घरातल्या प्रत्येक गोष्टीसाठी, अ, बोजे उचलण्यासाठी, कोणतीही पिशवी वगैरे का पकडण्यासाठी किंवा कोणतीही वस्तू पकडण्यासाठी त्यांना जे ते इलेक्ट्रिक इलेक्ट्रिकल जे स्विच आहे आणि त्या स्विचद्वारे त्याचं जे वर्किंग होतं ते अतिशय अ, एवढं म्हणजे सुंदरपणे ते केलेलं आहे. त्याबद्दल मी पुन्हा एकदा विश्वात्मा सोशल असोसिएट विटा आणि इनाले फाउंडेशन पुणे यांचे पुन्हा एकदा शतश शतश असे आभार.